महायुतीचा विजय असो.
भाऊ, चला लवकर, तुमच्यामुळे एवढं थांबले सगळे. आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माऊली आबा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा
विजय असो. असं का तरी नवरा बायको गेल्या वेळेस
त्याच्या गळ्यात घाला ना.
हा, इकडे.
अभिनंदन, शुभेच्छा.
नामदेव भाऊ चेअरमन. इकडे शरद शरद भाऊ, माजी चेअरमन.
पुढे गुलाबरावला बोलवला.
अहो, काय ते पुढे पुढे ते फोटो उचलून
विक्री संघाची निवडणूक शिरूर तालुक्याची आज शेवटच्या माघारीच्या दिवशी जवळपास अकरा जागी निवडणूक बिनविरोध झालेली आहे. त्याच्यामध्ये दहा जागी महायुतीच्या माध्यमातून आणि त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, माजी आमदार त्या ठिकाणी पोपटरावजी गावडे साहेब असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास दहा जागा महायुतीच्या या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. आणि आणि या ठिकाणी आपल्या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, यांच्या देखील मार्गदर्शनाखाली या सर्व जागा या ठिकाणी आपण बिनविरोध करण्यात यशस्वी झालेलो आहोत. त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे आमचे सर्व सहकारी उपस्थित आहेत. सर्वांनी या ठिकाणी मेहनत घेतली, कष्ट केले आणि आज ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी प्रवेश घेतला त्या सर्व संचालकांचं या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. झालेल्या जागेमध्ये जवळपास गटातून सात जागा बिनविरोध झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जनरलमधून चार जागा बिनविरोध झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये महिला दोन आणि एन टी एक अशा या जागा एक- एकूण अकरा जागा बिनविरोध झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये बिनविरोधांमध्ये राजेंद्रजी नरवडे असतील, राहुल उर्फ किसन गवारे असतील, तसेच लहूजी थोरात असतील, कानिपनाथजी भरणे असतील, बाळासो टेमगिरे असतील, गुलाबरावजी सातपुते आहेत, नामदेवरावजी गिरमकर आहेत, सुजाताजी नरवडे आहेत, तसेच शरदरावजी कालेवार आहेत, तसेच मनीषाताई शेलार आहेत, तसेच उत्तमरावजी सोनवणे हे
नाही नाही.
विरोधी पार्टीकडनं त्या ठिकाणी बिनविरोध झालेले आहेत. असे एकंदरीत या अकरा जागा बिनविरोध झालेल्या आहेत. त्यापैकी आता निवडणूक ही सहा जागी होत आहे. त्याच्यामध्ये रांजणगाव गणपती गट असेल, कारेगावचा एक गट आहे, पाबळ पाबळचा एक गट, धामारीचा एक गट, तळेगाव आणि ह्या बिनविरोध झालेल्या आहेत.
हे बिनविरोध झाले.
या सर्व जागा बिनविरोध झालेल्या आहेत.
बिनविरोध.
फक्त सहा जागी या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे आणि सहा जागी आम्ही सर्वजण एका विचाराने आणि एका ताकदीने ह्या सहाच्या सहा जागा कशा जिंकता येतील आणि निश्चितपणे महायुतीच्या माध्यमातून जो विश्वास या मायबाप जनतेने या ठिकाणी दिलेला आहे, त्या विश्वासाच्या जोरावरती या सहाच्या सहा जागा निश्चितपणे महायुती जिंकेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून शेतकरी असतील आणि सर्व घटक असतील यांना राज्य शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सहकार्य करून खरेदी विक्री संघ अतिशय चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये काम करेल अशा प्रकारची या ठिकाणी मी ग्वाही देतो.